Chatrapati Shivaji Maharaj. Chatrapati Shivaji Maharaj हे भारताच्या इतिहासातील एक तेजस्वी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. ते स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे थोर राजा होते. त्यांच्या पराक्रमाने, नीतिमत्तेने आणि न्यायप्रणालीने ते केवळ मराठी जनतेचेच नव्हे, तर संपूर्ण देशाचे आदर्श होते. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एक सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे आदिलशाहीचे सरदार होते, तर आई जिजाऊ मासाहेब धार्मिक आणि कर्तव्यपरायण होत्या. जिजाऊंच्या संस्कारांमुळे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व्यक्तिमत्वावर मोठा प्रभाव पडला. त्यांना रामायण, महाभारतातील कथांमधून न्याय, धर्म आणि शौर्याचे धडे मिळाले. शिवाजी महाराजांनी लहान वयातच स्वराज्य स्थापनेचे ध्येय समोर ठेवले. त्यांच्या ध्येयासाठी ते नेहमी आत्मविश्वासाने आणि जिद्दीने पुढे गेले. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेचा पाया रचला. त्यांनी नंतर एक एक किल्ला जिंकत स्वराज्याचे साम्राज्य वाढवले. शिवाजी महाराजांचे प्रशासन कुशलतेने चाल चालत असे. त्यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी एक सुसज्ज आणि शिस्तबद्ध सैन्य उभे केले. त्यांच्या युद्धनीतीत गनिमी काव्याला विशेष स्थान होते. कमी सैन्यबळ असूनही त्यांनी त्यांच्या कुशलतेने मोठमोठ्या सैन्यांचा पराभव केला. अफजलखानाशी केलेला युद्धतंत्रज्ञानाचा कौशल कौशल्यपूर्ण उपयोग आजही. शिवाजी महाराज फक्त योद्धेच नव्हते, तर ते एक आदर्श प्रशासक आणि न्यायप्रिय राजा होते. त्यांनी लोकांच्या गरजा ओळखून त्यांच्या कल्याणासाठी विविध उपाययोजना केल्या. त्यांनी शेतकऱ्यांसाठी करपद्धती सुलभ केली आणि व्यापारासाठी सुरक्षितता दिली. त्यांचे प्रशासन पारदर्शक होते आणि त्यांनी सर्व जाती-धर्मातील लोकांना समानतेने वा शिवाजी महाराजांचा महिलांविषयीचा दृष्टिकोन फार आदरणीय होता. त्यांनी स्त्रियांच्या सन्मानासाठी कठोर नियम घातले होते. त्यांच्या सैन्यात महिलांच्या सुरक्षतेसाठी कडक शिस्त लागू केली होती. महिलांवर होणाऱ्या अन्यायाला त्यांनी कधीही थारा दिला नाही. शिवाजी महाराजांनी मराठा आरमाराचीही स्थापना केली. त्यांनी कोकण किनाऱ्यावर असलेल्या जलमार्गाचे रक्षण करण्यासाठी सागरी किल्ले बांधले. हे आरमार त्यांच्या दृष् दूरदृष्टीचे उदाहरण आहे, कारण त्यासाठी भारतीय इतिहासात आरमाराला फारसे महत्त्व दिले जात नव्हते.
सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यांना छत्रपती हा किताब मिळ प्रदान करण्यात आला. हा सोहळा भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा क्षण ठरला. त्यांनी स्वतःला प्रजेसाठी समर्पित केले आणि स्वराज्याच्या उभारणीत संपूर्ण आयुष्य घालवले. शिवाजी महाराजांचा जीवनप्रवास हा स्वाभिमान, धैर्य आणि नीतिमत्ता यांचा आदर्श आहे. त्यांनी कधीही अन्यायाला थारा दिला नाही, तर प्रत्येक वेळी संघर्ष करून स्वाभिमानाने वागण्यावर भर दिला. त्यांचे विचार आणि कृती आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासातील नाव नाही, तर ती एक विचारधारा आहे. त्यांची दूरदृष्टी, कार्यतत्परता आणि कौ नेतृत्व कौशल्य प्रत्येक पिढीला प्रेरणा देत राहील. त्यांच्या स्वराज्य स्थापनेचे स्वप्न आजही आपल्याला स्वाभिमानाने वागण्याची आणि देशासाठी योगदान देण्याची प्रेरणा देते. अशा या महान राजा छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्येक भारतीयाने आदराने स्मरण करावे आणि त्यांच्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न करावा. जय शिवराय. धन्यवाद.